श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २९६. श्रीवाल्मिकी म्हणतात, निर्मल अंतःकरणाच्या वसिष्ठ मुनींच्या अशा शुद्ध वाणीने राम आरशाप्रमाणे निर्मल झाल्यासारखा दिसू लागला आणि मधुर ज्ञानामृताने अंतर्बाह्य भरून गेलेला रघुनंदन पूर्णचंद्राप्रमाणे शीतल झाला. राम म्हणाला, भगवन, आपण सर्व धर्मज्ञ व वेदवेदांगांमध्ये पारंगत असल्याने आपल्या भाषणाने मला आत्यंतिक समाधान वाटत आहे. परंतु आपले बव्हर्थक, मधुर, स्पष्ट, नाना दृष्टांताने युक्त, तत्वविचाराने ओतप्रोत भरलेले व हृदयाचा विकास करणारे भाषण कितीही ऐकले तरी माझी तृप्ती होत नाही. राजस सात्विकी उपाधीचे कथन करीत असताना आपण ओघानेच ब्रह्मदेवाची उत्पत्ती सांगितलीत. तरीही श्रुतींची प्रमाणे देऊन सांगितलेल्या ब्रह्मदेवाच्या उत्पत्तीचा रम्य विषय विस्ताराने मला पुन्हा नीट समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, राघवा, आजपर्यंत शेकडो ब्रह्मदेव, शंकर आणि नारायण होऊन गेले आहेत. ह्या ब्रह्मांडाप्रमाणे दुसऱ्या ब्रह्मांडांमध्येही नाना आचार आणि विचार यांनी युक्त असलेली देव, दानव, मानव यांची हजारो शरीरे विहार करीत आहेत, करीत होती आणि करीत राहतील. ह्या ब्रह्मांडामधील ब्रह्मदेवांच्या उत्पत्ती पदार्थ समुदायाप्रमाणे विचित्र रीतीने होत असतात. केव्हा केव्हा सृष्टी रुद्रापासून होतात, केव्हा केव्हा ब्रह्मदेवापासून होतात, केव्हा केव्हा विष्णूपासून होतात, तर काही सृष्टींची रचना मुनीच करतात. कधी ब्रह्मदेव श्री विष्णूंच्या नाभिकमलापासून, कधी उदकापासून, क्वचित अंड्यापासून, तर कधी आकाशापासून उत्पन्न होतात. एखाद्या ब्रह्मांडात रुद्रच सूर्य होतो, तर एखाद्या ब्रह्मांडात इंद्र किंवा विष्णू सूर्य होतो. उत्पन्न होणाऱ्या सृष्टीचे प्रकारही उत्पन्नकर्त्या ब्रह्मदेवाप्रमाणे विचित्र असतात. एखाद्या सृष्टीमध्ये घनदाट वृक्षांची दाटी असते. एखादी सृष्टी माणसांनी गजबजलेली असते. एखाद्या सृष्टीत पर्वतच पर्वत असतात. एखाद्या सृष्टीत मातीच माती असते, तर एखाद्या सृष्टीत नुसते दगडगोटेच भरलेले असतात. एखाद्या सृष्टीत सोन्याची रेलचेल असते, तर एखाद्या सृष्टीत तांब्याची समृद्धी असते. रामा, एकाच सृष्टीमधील आश्चर्य पहा आणि इतर सृष्टी व ब्रह्मांडे यातील आश्चर्यांची कल्पना कर.
काही ब्रह्मांडात आपल्याप्रमाणे एकच सूर्य असतो, तर काही ब्रह्मांडात गाढ अंधकार पसरलेला असतो. ह्या ब्रह्मांड तत्वरूपी महदाकाशात अनंत जगे समुद्रातील लाटांप्रमाणे उत्पन्न होतात आणि नष्ट होतात. एखाद्या वेळी सूर्यकिरणांमधले त्रसरेणू मोजता येतील, पण ब्रह्मामधील जगांची मोजदाद करणे शक्य नाही. ज्याप्रमाणे एका लाटेपासून दुसरी लाट आणि दुसरीपासून तिसरी लाट उत्पन्न होते, त्याप्रमाणे या सर्व सृष्टी एकापासून एक अशा उत्पन्न होतात. परंतु ज्याप्रमाणे लाटांचा आरंभकाल सांगता येत नाही, त्याप्रमाणे ह्या सृष्टीच्या परंपरा केव्हापासून सुरू झाल्या याचा पत्ताही लागत नाही. फक्त त्या सर्व परंपरा उत्पत्ती विनाशशील आहेत एवढेच समजते. या सृष्टीचा आरंभ केव्हा झाला याचा अंदाजही करता येणार नाही, म्हणून त्यांना अनादी म्हणतात. अंकुरात असणाऱ्या पल्लवाप्रमाणे ब्रह्मामध्ये ह्या सर्व सर्ग परंपरा स्थित असतात. तत्वज्ञानाच्या योगाने त्या मिथ्या आहेत असे जाणेपर्यंत त्या विस्तीर्ण आकार धारण करून चिदाकाशामध्ये स्थित असतात. तत्वज्ञ काय व अतत्वज्ञ काय, दोघांच्याही दृष्टीने कोणतीही सृष्टी आपल्या कारणाहून भिन्न नाही. पाने, फळे, फांद्या जशा वृक्षाहून भिन्न नसतात, त्याप्रमाणे ह्या सृष्टी ब्रह्माहून भिन्न नसतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.